नमस्कार, मी डॉक्टर महेश थोरवे पाटील. आज या राजीव गांधी इन्फोटेक सेंटरमध्ये अतिशय स्तुत्य अशा उपक्रमाचा साक्षीदार होण्याचं महत्भाग्य मला लाभलं. खरं पाहिलं तर आज या ठिकाणी दादासाहेब फाळके फिल्म अवॉर्ड्स आणि इतर अनेक क्षेत्रात कार्य करणाऱ्या उत्कृष्ट शिक्षक आणि मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून मला बोलावण्यात आलं, त्याबद्दल मी संस्थेचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. हा कार्यक्रम आमचे स्नेही आणि समाज व्यवहारामध्ये अतिशय ताकदीनं वावरणारे एक धडाडीचे कार्यकर्ते म्हणून ज्यांची ख्याती आहे असे डॉक्टर अविनाश श्रीखुंडे यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. आणि खरं तर अविनाशजी यांच्या माध्यमातून सातत्यानं समाजामध्ये वेगवेगळ्या उपक्रमांची आखणी केली जाते, त्याचं इम्प्लिमेंटेशन अतिशय प्रभावीपणे समाजाच्या वेगवेगळ्या स्तरांवर ते करतात. मग अगदी जपानपासून तर अमेरिकेपासून, दुबईपासून तर भारतातल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये वेगवेगळ्या समाज व्यवहारातल्या लोकांना सोबत घेऊन नाविन्यपूर्ण उपक्रम सातत्यानं ते आपल्या सर्वांसमोर घेऊन येतात आणि नेहमीच त्यांच्याकडून आपल्याला वेगवेगळ्या या उपक्रमामधून प्रेरणा मिळत असते. आजचा हा कार्यक्रम खरंच कौतुकास्पद आहे. अतिशय दिग्गज लोकांचा या ठिकाणी सन्मान तर झालाच झाला, पण अनेक असे नृत्य आविष्कार या ठिकाणी वेगवेगळ्या टीम्सनी सादर केले, ते देखील एक कौतुकाचं पात्र आहोत. आणि आपल्या टीव्हीच्या माध्यमातून, आपल्या ग्रुपच्या माध्यमातून, SP9 न्यूजच्या माध्यमातून खरंच हा उपक्रम एक सर्वांपर्यंत पोहोचतोय, ही देखील आनंदाची बाब आहे. आदरणीय पाटील सरांचाही या ठिकाणी सन्मान झाला, त्यांचंही मी अभिनंदन करेल, सागर पाटील सरांचं. आणि सर्वांनाच शुभेच्छा देईल. यानंतरही असेच उपक्रम यांच्या हातून व्हावेत हीच मी या ठिकाणी प्रार्थना व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा सर्व पुरस्कार्थींना मनपूर्वक अभिनंदन करत त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायलाही विसरू नका.